नसताना नोटबंदी केली, त्याही ठिकाणी अर्थव्यवस्था खिळखिळी करून ठेवली. आणि ते म्हणतात की बा हिंदू मुस्लिम आणि हिंदू मुस्लिम धर्माचं मंदिर बांधलं, परंतु खऱ्या अर्थाने जर विचार केला तर या ठिकाणी ब्रिटिशांचं राज्य होतं, या ठिकाणी अकबरांचं राज्य होतं. तर अकबरांच्या राज्यामध्ये या ठिकाणी त्यावेळेस ईद मुबारक साजरी होत होती. अकबरांनी सांगितलं का हिंदूंना देखील काहीतरी झालं पाहिजे आणि म्हणून हिंदूंच्या बाबतीत त्यावेळेस अकबर बादशाहची संकल्पना होती. त्यांनी त्या काळात सांगितलं होतं का कुंभमेळा आपण भरू आणि म्हणून त्यावेळेसपासून कुंभमेळा आणि सर्व हिंदू धर्मातले लोक एकत्र यायला लागले. म्हणून इतर हो ना, तर त्या पद्धतीने हा जो हिंदू मुस्लिम जे आहे ते पूर्वीपासून तुम्ही आपण एकत्र आहे आणि म्हणून हिंदू आणि मुस्लिमांबद्दल भाजपने आम्हाला काही शिकू नये, त्यामुळे पहिल्या पहिल्यापासून आम्ही हिंदू एकत्रच आहे आणि गुन्हा गोविंद. त्यामुळं रामाचं नाव घेऊन खोटं सांगून मतं मागायचं काम हे बीजेपीने कधी कदापि करू नये. त्याचप्रमाणे या ठिकाणी आरोग्यमंत्री या मतदारसंघातील आहे, आपल्या शेजारील बाजूला या ठिकाणी आरोग्य उपकेंद्र आहे. या आरोग्य उपकेंद्रामध्ये पाच वर्षापासून परिचारिका नाही किंवा सुद्धा नाही आणि अशा पद्धतीचं या ठिकाणी वर्तन आहे आणि भाजपने पिळून पिळून लोक मारले. त्यामुळं भगरे सर तुम्ही या गावाला आले जरी नसते तरी आमच्या गावाने नव्वद टक्के मतदान तुम्हाला केलं असतं. इतके वैतागलेले लोक आहे या भाजपला. म्हणून या ठिकाणी अजून सर एक दोन बोलते ते हो थोडक्यात बोल.
भगरे सरांचं धामोडे शाळेमध्ये मी जेव्हा शिक्षक झालो तेव्हा भगरे सर धामोडे गावामध्ये एक तलाठी कर्मचारी म्हणून काम करत होते. हा, यांचे लहान बंधू, त्यांना पण आम्ही सरच म्हणायचो. आमचे ऋणानुबंध, जरी मी शिक्षक असलो तरी त्यांचे आणि आमचे ऋणानुबंध जुने आहेत. भाऊ त्या दिवशी गावात येऊन आणि सरांचं जे प्रेम, सरांच्या भावाचं जे प्रेम, सामान्य जनतेतून पुढे गेलेले सर आणि सामान्यांसाठी त्यांच्या भावाने जो लढा दिला तो तुमच्या आमच्यासाठी शंभर टक्के सार्थ होईल याचा मला शंभर टक्के अभिमान आहे. सर, तुम्ही शंभर टक्के ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहात. सर सर तुम्ही शंभर टक्के या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहात. भारतीताईंची जी चूक झाली आहे ती चूक तुमच्याकडनं होऊ नये. शेतकऱ्यांच्या बाबतीत जो प्रश्न असेल तो प्रश्न तुम्ही शंभर टक्के तडीस न्यावा. आमचं रोकडबाचं मंदिर असो किंवा समोर विठ्ठल रुक्माईचं मंदिर असो किंवा समोर खंडेरावाचं मंदिर असो, जर शेतकऱ्यांवर अन्याय ज्या ज्या वेळेस होत असेल तेव्हा तुम्ही राजीनामा जरी दिला तरी चालेल, पण शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के द्या. आणि जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा गाव खेडोपाडी तुम्ही लोकांशी संपर्क ठेवा. आमच्या गावातील बहुसंख्य कार्यकर्ते ताईंना भेटले भेटले शंभर टक्के भेटले, पण एकही रुपयाचं काम त्यांनी इथं केलेलं नाही. त्यांच्या जाहीरनाम्यात काही असो केलेलं नाही. शंभर टक्के सत्यता आहे. शरद भाऊ समोर बसलेले आहेत. आम्ही त्यासाठी वारंवार प्रयत्न केले, पण आम्हाला इथे एकही रुपया भेटलेला नाही. परिणामी सर, आमचं सगळ्यांचं तुमच्यावर शंभर टक्के प्रेम आहे आणि तुम्ही शंभर टक्के विजयी आहात.
अरे हम भी आ जाएंगे. अरे हम भी आ.
आमचे सगळे लोक जरी इथं थोडेसे तुम्हाला छोटे खाली लोक दिसत असतील, पण संपूर्ण गाव तुमच्या मागे आहे. शंभर टक्के खात्री देतो, तुम्ही शंभर टक्के विजयी. आणि प्रवीण भाऊ, सरांना तुम्ही खात्री द्या आणि तुम्ही माझ्यानंतर लागल भाऊ.
वेळ झालेला आहे, दहा वाजेपर्यंत अजून चार गावं आहे. कृपा करून आता फक्त सरच बोलतील.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वीस मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या गावामध्ये उपस्थित झालेले सर्व सन्माननीय मान्यवर, या गावातील सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाला, ज्याची आर्थिक बाजू मजबूत नसताना या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब या इंडिया आघाडीच्या नेत्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. ती उमेदवारी माझी नसून तुमच्या सगळ्यांची आहे असं मी समजतो, कारण मला तुमच्या सगळ्यांसाठी काम करायचं. दहा वर्षामध्ये काय झालं? अनेक प्रकारच्या भूलथापा दिल्या. शेतीचं कर्ज माफ करतो, शेतीमालाला हमी भाव देतो, प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकतो, युवकांना सांगितलं की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या निर्माण करतो, परंतु आज दहा वर्षामध्ये एकही गोष्टीची पूर्तता करता आली नाही, एकही आश्वासन पूर्तता करता आली नाही. दुसऱ्या बाजूला म्हणजे एका बाजूला आपण बघतो की आश्वासनांची पूर्तता नाही आणि दुसऱ्या बाजूला या देशातील एकही घटक समाधानी नाही. मग शेतकरी असेल, कामगार असेल, नोकरदार असेल, अल्पसंख्याक असेल किंवा भूमिहीन असेल किंवा तरुण असेल, महिला असेल, कष्टकरी असतील किंवा छोटे मोठे व्यापार करणारे व्यापारी असतील किंवा छोटे मोठे उद्योग करणारे उद्योगपती असतील, या सगळ्या घटकाला त्रास देण्याचं या मोदी सरकारच्या काळामध्ये किंवा बीजेपी सरकारच्या काळामध्ये कार्यकाळामध्ये झालंय.
फक्त आज जर खुशी जर समाधानी कोण असेल तर या देशातले बावीस ते वीस उद्योगपती यांचं दहा वर्षामध्ये या बीजेपी सरकारने दहा वर्षामध्ये सोळा लाख कोटीचं कर्ज माफ केलं. आणि जो पोशिंदा शेतकरी आहे, जो आपल्या देशाला पोसायचं काम करतो, त्या शेतकऱ्याचं या देशातील एकूण कर्ज आहे तीन लाख कोटीचं, ते माफ करायला यांच्याजवळ वेळ नाही, पैसा नाही. एका बाजूला शेतीमालाला हमीभाव हमीभाव तर दिलाच नाही, परंतु शेतीमालाला जी बाजार भाव पाहिजे, शेतीचे भाव सातत्याने खाली पाडण्याचं काम केलं आणि दुसऱ्या बाजूला शेतीला लागणारी जी साधनं आहे त्या साधनांच्या किमती तिपटी चौपटीने वाढवल्या. कालच तुम्ही बघितलं की युरिया किंवा बाकीचे जे खतं आहेत त्या खतांच्या किमती पंधराशे वरून सतराशे अठराशे रुपये झाल्या आणि दुसऱ्या बाजूला किमती वाढवायच्या आणि त्यावरती अठरा टक्के जीएसटी आपल्याकडून घेतला जातो. आणि तो जीएसटी म्हणजे एखादा लहान शेतकरी असेल आणि त्याने वर्षभरामध्ये एक लाख रुपयाचं खतं, बियाणं, औषधं घेतली, अवजारं घेतले, तर त्याच्याकडून एक लाख रुपयावरती अठरा टक्क्याने अठरा हजार रुपये काढायचे. त्या पटीमध्ये तुम्ही करा. शेतकरी कसा लहान मोठा असेल तर त्याच्याकडून लाखो रुपये एका बाजूने घेतले जातात आणि दुसऱ्या बाजूला सहा हजार रुपये आपल्याला द्यायचे आणि वरून फोन येतो, पैसे मिळाले का, पैसे मिळाले का, बीजेपीला मतदान करणार का? म्हणजे आपल्या जखमेवरती मीठ चोळायचं काम, हातभर घ्यायचं आणि टिचभर द्यायचं, असा प्रकार या सरकारचा चालू आहे. अनेक गोष्टी बोलता येण्यासारख्या आहे. आज आपला मतदारसंघामध्ये वीस वर्षापासून बीजेपीचा खासदार काम करतो. देशामध्ये दहा वर्षापासून बीजेपीची सत्ता आहे, राज्यामध्ये बीजेपीची सत्ता आहे. या भागातले कोणते प्रश्न सुटले? ना पाण्याचा प्रश्न सुटला, ना रस्त्याच्या अडचणी. आज बघतोय मतदारसंघामध्ये दोन तीन दिवसापासून फिरतोय, बीजेपीच्या खासदारांनी कुठेही लक्ष दिलं नाही. दिलं असतं तर मोठमोठे केंद्रीय रोड फंडमधून रस्ते आणता आले असते, अनेक रस्ते पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून करता आले असते, परंतु मला फारशी कामं काही झालेली दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट की त्या मतदारसंघाच्या प्रतिनिधी आहे म्हणूनच विसरून गेला की शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंदी झाली, त्याचा फटका आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किती बसला, त्याचं दुःख, त्याचं व्यथा त्या संसदेमध्ये मांडायला पाहिजे होत्या, परंतु त्यांनी पाच वर्षामध्ये एकदा सुद्धा संसदेमध्ये कांदा प्रश्न मांडला नाही. आणि उलट ज्या ज्या वेळेस म्हणजे आपली कांद्याची निर्यात बंदी झाली, नाफेड मार्फत खरेदी सुरू झाली, त्यावेळेस नाफेडला कांदा खरेदी करून देण्याचं काम मार्केट कमिट्या करू शकत होत्या, परंतु त्या ठिकाणी फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन करून त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून कांदा खरेदी केला आणि त्याच्यामध्ये स्वतःचे हात ओले करण्याचं काम या लोकप्रतिनिधींनी केलं. हे सगळं आपल्याला माहिती, मी काही सांगण्याची आवश्यकता नाही. आणि असं सरकार, असे लोकप्रतिनिधी आपल्या समोर आता मतं मागायला येतात. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्यांनी खऱ्या अर्थानं या देशाला उभं करण्याचं काम केलं, आदरणीय पवार साहेबांच्या कार्यकाळामध्ये बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी झाली. आदरणीय पवार साहेबांनी या देशामध्ये केंद्रीय कृषी मंत्री म्हणून काम करताना खऱ्या अर्थाने या देशामध्ये शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचं काम केलं. या देशामध्ये दुसरी हरित क्रांती घडवून आणली आणि बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी योजना राबवून शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याचं काम केलं. दुसऱ्या बाजूला यांनी दहा वर्ष फक्त फसवण्याचं काम केलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती की महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरणीय पवार साहेबांनी उमेदवारी दिली. या निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीनवरती माझा अनुक्रमांक तीन आहे, भास्कर मुरलीधर भगरे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी या निवड निवडणुकीच्या निमित्ताने द्या. हे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवा. हे नवीन चिन्ह आहे, हे चिन्ह सगळ्यांपर्यंत माता भगिनी असतील, घरातले वयोवृद्ध असतील, शेताबांधावरती काम करणारे कष्टकरी असतील, यांच्यापर्यंत हे चिन्ह पोहोचवा. कारण शेवटी आपला राग, आपला संताप हा मतदानाच्या रूपाने व्यक्त करायचा आहे आणि त्यासाठी आपल्या गावातलं शंभर टक्के मतदान करून घ्या आणि ते शंभर टक्के मतदान तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या, हे या निमित्ताने सांगतो. आणि दुसरं, इंडिया आघाडीचा जाहीरनामा आठ दिवसापूर्वी प्रसिद्ध झालाय. त्यातल्या चार गोष्टी म्हणजे त्या जाहीरनाम्यामध्ये समाजातल्या सगळ्या घटकांचा विकास करण्याच्या योजना आहे, परंतु इथं बऱ्यापैकी शेतकरी बांधव बसलेले म्हणून तुमच्यासाठी चार गोष्टी सांगतो की इंडिया आघाडीची सत्ता या देशामध्ये आली अगोदर जे काम केलं जाईल ते म्हणजे शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं जाईल. दुसरी गोष्ट, इंडिया आघाडीची सत्ता या देशात आली तर आपली सातत्याने मागणी शेतीमालाला हमीभाव, त्याचं वचन या जाहीरनाम्यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट की आपल्या शेतीला लागणारी जी साधनं आहे त्यांच्यावरती अठरा टक्के जीएसटी आकारला जातो. शेतकऱ्यांची प्रचंड लूट केली जाते. एका बाजूने काढायचं, दुसऱ्या बाजूने द्यायचं, परंतु हातभर काढायचं आणि टीचभर द्यायचे काम चालू आहे. आणि म्हणून इंडिया आघाडीचं सरकार या देशात आलं तर शेतीला लागणारी साधनं, मग ट्रॅक्टर पासून तर खतं, बी बियाणं, औषधापर्यंत ज्याही गोष्टी लागतील त्या सगळ्या जीएसटी मुक्त करण्यात येतील. आणि चौथी गोष्ट, मागच्या वर्षी आपण एक रुपयाचा पीक विमा काढला, आजपर्यंत एकाही शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली नाही. आणि म्हणून इंडिया आघाडीची सत्ता आली, तुम्ही पीक विमा काढला, तुमचं नुकसान झालं तर तुम्हाला तीस दिवसाच्या आत नुकसान भरपाई देण्यात येईल, अशा प्रकारच्या घोषणा या जाहीरनाम्यामध्ये आहे. आणि म्हणून माझी विनंती की इंडिया आघाडी ही खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं किंवा शेतकऱ्यांचं भलं करणारी इंडिया आघाडीची ही सत्ता जर देशामध्ये आली तर सर्वसामान्यांचं भलं होऊ शकतं. आणि म्हणून इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून आपली सेवा करण्याची संधी मला द्या, ही विनंती या निमित्ताने करतो. आणि दुसरी गोष्ट, सोळा मेला आदरणीय पवार साहेब हे लासलगाव इथं त्यांची दुपारी तीन वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी लासलगाव इथे सोळा तारखेला दुपारी तीन वाजता ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोरील पटांगणावरती ती सभा होणार आहे. त्या सभेसाठी आपण उपस्थित राहावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, या ठिकाणी सीताराम बापू लोकरे, त्या ठिकाणी ढाकणे, रघुनाथ ढाकणे यांनी उमेदवारांचा सत्कार करावा अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे जानराव सर एक मिनिट बोलते.
सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की लोकसभा विधानसभा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे तरुण तडफदार नेते आदरणीय भगरे साहेब यांना बहुमताने निवडून द्यावे असे मी आपणास विनंती करतो आणि आपण सर्व ग्रामस्थ त्यांच्या बरोबर आहे अशी मी त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
तर जनतेपुढे वीस तारखेला मतदान होईल आणि चारला निकाल लागेल, त्याच वेळेस समजेल की भुजबळांच्या मनामध्ये काय होतं आणि काय घडलं, त्याच्यावरून आपल्याला समजेल. कारण जनता ही महत्वाची आहे. जनता ठरवते, भुजबळांच्या मनावर
शरद भाऊ, आता वेळ संपलेला आहे, पुढे वेळ
तेव्हा सर आम्ही प्रचंड मताने.
चला.
बंद कर ना, कॅमेरा बंद करावा लागेल सर, दोन मिनिटं.